बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
Devgad Hapus आंब्याच्या नावानं बोगस विक्रीला पायबंद घालण्यासाठी शेतकऱ्यांकडून होत असलेल्या मागणीच्या अनुषंगानं आता प्रत्येक देवगड हापूस आंब्याला युनिक कोड देण्याचा निर्णय देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं घेतलाय. गुरुवारी संस्थेनं आयोजित केलेल्या चर्चासत्रात उपस्थित बागायतदारांनी या प्रकल्पाला पाठिंबा दिलाय. हापूस जीआय रजिस्टर प्रोप्रायटर अर्थात कस्टडियन असल्यानं जीआय कायद्यानं प्राप्त होणारे अधिकार वापरून आता देवगड हापूसच्या नावानं विकल्या जाणाऱ्या प्रत्येक आंब्यावर युनिक कोड असणं बंधनकारक करण्यात येणार आहे, असे देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे यांनी सांगितलंय. या चर्चासत्रामध्ये आंबा उत्पादक संस्थेसह अन्य प्रमुख शेतकऱ्यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतलाय. युनिक कोडचे पेटंट मिळालेल्या मुंबई येथील सन सोल्युशन या कंपनीबरोबर संस्थेनं करार केलाय. हे युनिक कोड संस्थेच्या मार्फत वितरित केलं जाणार आहे. अशा युनिक कोडचा बोगस वापर होऊ नये त्याकरता शेतकऱ्यांना त्यांची देवगड तालुक्यातील आंबा कलमं त्यांच्या सातबारा उतार्यावर तपासून आणि त्यांची उत्पादन क्षमता बघून तितकेच कोड मिळणार आहेत. असे कोड मिळण्याकरता प्रत्येक शेतकरी जीआय धारक असायला हवा. आंब्यासाठी वापर होण्याचं हे पहिलं वर्ष असल्यानं या कोडचे स्टिकर छापून तयार होण्याकरिता आणि त्याची सिस्टीममध्ये एंट्री होण्याकरिता सुमारे 45 दिवस लागणार आहेत. त्यामुळे 10 जानेवारी 2025च्या अगोदर शेतकऱ्यांनी संस्थेकडे संपर्क साधून नोंदणी करावी आणि कोडची ऑर्डर नोंदवावी, असं आवाहन ॲडव्होकेट अजित गोगटे यांनी केलंय. ग्राहकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून साध्या सोप्या पद्धतीनं आंब्याची तपासणी होणार आहे. यासाठी या नंबरवर सन सोल्युशनच्या अँटी काउंटरफिटिंग व्हॉट्सअपच्या नंबरवर ग्राहकांनी स्टिकरचा फोटो पाठवल्यास ही यंत्रणा त्या स्टिकरवरील कोड वाचते आणि स्टिकरच्या खालच्या बाजूला असलेल्या कोडचा फोटो पाठवा असे मेसेज पाठवते. ग्राहकांनी तो कोड लिहून पाठवल्यानंतर या आंब्याच्या संदर्भातील मेसेज यंत्रणेकडून येतो. या मेसेजमध्ये शेतकऱ्यांना हवा तसा मेसेज पाठवता येईल, जसे की शेतकऱ्याचं नाव, गावाचं नाव, जीआय क्रमांक इत्यादी मुद्दे पाठवता येतील, जेणेकरून ग्राहकांना या आंब्याबाबतची इत्यंभूत माहिती मिळेल आणि आपण खात असलेला आंबा 100% खात्रीचाच देवगड हापूस आहे याची खात्री होईल. यामुळे देवगड हापूसच्या नावाखाली होणाऱ्या अन्य आंबा विक्रीला चाप बसणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.